मित्रांनो, एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी पुणे जिल्ह्यातील जुन्नर शहराजवळच्या शिवनेरी किल्ल्यावर शहाजी राजे भोसले यांच्या पत्नी जिजाबाई यांच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. एकोणवीस फेब्रुवारी अठराशे अठ्याहत्तर रोजी थॉमस एडिसनने फोनोग्राफचे पेटंट घेतले. एकोणवीस फेब्रुवारी एकोणवीसशे बेचाळीस रोजी perl harbour चा हल्ला झाल्यानंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष रुझवेल्ट यांनी जपानी वंशाच्या अमेरिकन नागरिकांना कैदेत ठेवण्याच्या आदेशावर सही केली. एकोणवीस फेब्रुवारी चौदाशे त्र्याहत्तर रोजी विश्वाचे केंद्र सूर्य आहे असा सिद्धांत मांडणारा पोलिश खगोलशास्त्रज्ञ निकोलस कोपर्निकस यांचा जन्म झाला. एकोणवीस फेब्रुवारी एकोणवीसशे एकोणवीस रोजी मराठी नवकथेचे जनक अरविंद गोखलेंचा जन्म झाला. एकोणवीस फेब्रुवारी अठराशे अठरा रोजी पेशव्यांचे शेवटचे सरसेनापती बापू गोखले यांचे आष्टी येथे निधन झाले. एकोणवीस फेब्रुवारी एकोणवीसशे पंधरा रोजी भारत सेवक समाजाचे संस्थापक नामदार गोपाळकृष्ण गोखलेंचे निधन झाले.